हल्ले म्हणजे पप्पा म्हणजे माझी आईच होती. कारण मी माझ्या लग्नानंतर सुद्धा त्यांच्या कुशीत झोपायची. ते जेव्हा मला सासरी भेटायला यायचे, तेव्हा मी त्यांच्या कुशीत असं मुटकुळं करून झोपायची. शेवटी मला सासू-सासऱ्यांनी सांगितलं, की "तू असं करू नकोस म्हणून. कारण तुझी जाऊचं लव्ह मॅरेज आहे, ती दुसऱ्या कास्टची होती. ती ती पळून आली होती.
<chuckles>
मग तिला वाईट वाटेल." म्हणून मग मी किती आन आनंदात त्यांच्या जवळ गेले तरी मी त्यांना बघून मग मी मागे फिरायची.
ओह!
मी त्यांच्या कुशीत पण नाही जायची, की सासरहून मला असं अ, हे केलं गेलंय, वॉर्निंग आलेली आहे.
<chuckles> हम्म.
इतकी मी म्हणजे मायबाई म्हणजे इतकं त्यांना प्रेम होतं माझ्यावरती खूप.
प्रेम. हं. खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह होते तुमच्या बाबतीत?
होते, होते. खूप, खूप.
आणि काही त्या ओव्हर प्रोटेक्टिव्ह असल्यामुळे काही गोष्टी घडल्यात, की बाबा नको एवढे ओव्हर प्रोटेक्टिव्ह हो व्हावं.
नाही, नाही. तसं त्यांनी ओव्हर प्रोटेक्टिव्ह म्हणजे प्रेमाने होतं.
नाही?
कुठले नियम माझ्यावर कधी त्यांनी लादले नाही.
प्रेमाने, हां. नाही. हं.
आणि मग नंतर मी कामं वगैरे चांगली करायला लागली म्हटल्यावर मग त्यांना अभिमान वाटायला लागला.
हं. म्हणजे त्यांनी पाहिलंय काम तुमचं.
पाहिले आहेत, पाहिले आहेत. माझी स- कामं पा- बऱ्यापैकी पाहिली आहेत.
हं, हं. फक्त यश जे एक त्यांना हां, हां, की जो तुमचा आहे एकदमच हे होतं.
टीव्हीचा हे नाही पाहिला त्यांनी. तो दौर म्हणजे येस, येस. ते नाइंटी एटला गेले आणि नाइंटी नाइनला आशीर्वाद सुपरहिट झालं. म्हणजे खरंच, खरंच, खरंच.
कुठेतरी त्यांनीच आशीर्वाद देऊन ते गेले आणि तो काळ तुमचा सुरू झाला.
खरंच, खरंच, खरंच.
असं असतं कारण आपले आई-बाबा ते करून जातात मुलांसाठी किंवा ते प्रोटेक्शन क्रिएट करतात गेल्यानंतर ते असेल.
तसंच असेल. हो. हो, हो, हो. येस, तेच असणार. वरती जाऊन भांडले असतील ते कदाचित.
हो. <chuckles> ते प्रोटेक्शन क्रिएट करतात.
<chuckles> बसू नकोस स्वस्थ.
हो आणि ते आपल्या मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी जे चांगलं असेल ते करतात.
<chuckles> हो, हो.
जे म्हणतात आध्यात्मिक ह्याच्यात ते कदाचित ते असेल.
म्हणजे खरं आहे, खरं आहे. हो ना, हो.
मला आत्ता तुम्हाला इथे विचारायचंय, की अ, आई-वडिलांचा एक भाग झाला, लग्न झालं.
हां.
पण किरणजींचा किती सपोर्ट होता या सगळ्या कामात? भले सासरच्यांनी सांगितलंय, की काम नाही करायचंय, पण नंतर तुम्ही उलट जास्त काम केलंय आणि त्यावेळेला असं असतं ना, की आपण बाहेर पडलो तरी कुठेतरी कोणीतरी आहे का सांभाळायला?
<chuckles> खूप काम.
तुमच्या बाबतीत कसं होतं ते सगळं सपोर्ट?
हो. नाही, किरणनी तर खूपच सपोर्ट केला मला. म्हणजे तो मुलांना सांभाळायचा आणखीन मी अ, दौरे वगैरे करायची त्यावेळेला.
हं. मग तुम्हाला दोन मुली?
मला दोन मुली. तर अ, आणि तेव्हा आम्ही सगळे अ, आमचं फॅमिली पण सेपरेट झालेली होती.
हं.
मग संसाराला पण सपोर्ट अ, करायचा होता आणि तो सुद्धा फॅमिलीतला बेबनावसुद्धा भयानकच होता.
हं.
म्हणजे सगळं प्रॉपर्टी डिस्प्यूट आणि हे आणि ते सगळ्या ह्याच्यात. मग किरणला सपोर्ट करण्यासाठी मला उभं राहावं लागलं.
हं.
पण मग किरणनी मला खूप साथ दिली, की ह्या इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये.
हं.
मग तो त्याचीच तब्येत इतकी डाऊन होत गेली, की मग ते म्हणतात ना, ते थ- थंड पाण्याची ती धार जेव्हा माथ्यावर पडते ना, तेव्हा काही इलाजच नसतो.
हं.
ते तसं झालं.
बरोबर.
ते टाक, टाक, टाक असे ते संसाराचे एक, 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 एक हे होत गेले की मला उभंच राहावं लागलं मग.
तुम्ही सीरियल्स खूप केल्यात मला वाटतं.
हो, हो.
मराठीमध्ये पेक्षा हिंदीत तुमच्या मालिका, म्हणजे मी पर्सनली मला विचाराल तर मी तुम्हाला मालिकांमुळे जास्त ओळखते.
हो. हो, हो, हो.
अ, कारण इतक्या तुमच्या टॉपच्या सगळ्या मालिका होत्या.
हो.
एकता कपूरच्या बऱ्याच मालिकांमध्ये तुम्ही काम केलात.
हं.
एकतासोबत कसं कनेक्शन जुळलं किंवा त्यावेळेला कशा पद्धतीनं ते काम चालायचं सीरियल्सचं? तुम्ही तीन तीन सीरियल्स पण केल्यात मला वाटतं, एका एका दिवसात तीन सीरियल्सचं शूटिंग.
सगळ्यात आधी हो, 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 हो. तीन सीरियलचं शूटिंग मी केलं आणि ते काय झालं, आशीर्वादच्या आठव्या एपिसोडला मला एकतानी कृष्णा बंगलोवरती बोलवून घेतलं आणि ती म्हणाली की मी खूप दिवस झाले माझ्या सगळ्या लोकांना सांगतेय की ती जी आशीर्वादमध्ये गोविंदजींबरोबर जी ॲक्ट्रेस आहे ती मला हवी आहे, मला तिच्याबरोबर काम करायचं आहे.
हं. हं.
आणि मला आठवतं आहे गोगीजी, येस, गोगी गोगी आनंद खूप सिनियर डिरेक्टर होते.
हं. हं. हं.
त्यांची सगळ्यांची अशी मीटिंग होती आणि मी कृष्णा बंगलोवरती गे गेले आणि तिथे मला तिने घर एक मंदिरसाठी कास्ट केलं.
हो.
तो आफ्टरनून शो होता अडीच वाजता आणि सगळ्या अडीच वाजता बायका आपली कामं बिमं आटपून तो कंपल्सरी शो बघायला ब- बसायच्याच म्हणजे.
हं, हं. बघायचंय. हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि तो खूप सुपरहिट शो होता.
त्यात गौतमी गाडगीळ आणि राम कपूर?
गौतमी होतीच. हो, सगळ्यात आधी मी ओरिजिनल कास्टमध्ये सुकन्या होती कुलकर्णी, सुनेचा रोल, कारण ते पायलट जे आम्ही केलं तेव्हा.
हां, हां. ओके. हां.
तर सुकन्या होती माझ्या सुनेच्या रोलसाठी, त्याच्यानंतर निकी अनेजा होती मोठ्या सुनेच्या रोलसाठी.
हं. हं. हं.
असं आम्ही ते पायलट केलं आणि मग नंतर ते सगळं चेंज झालं. मग गौतमी, राम कपूर, अमन माझा मोठा मुलगा होता जो बॉम्ब ब्लास्टमध्ये जातो असं स्टोरी होती ती.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, जातो. हां. हं.
आणि अशी सगळी किरण करमरकर होता, मदनजी होते माझ्या अपोजिट, अशी सगळी किशोरी होती, किशोरी शहाणे.
हं. ती सीरियल्स हो.
हां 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 हां.
शहाणे होत्या. हां, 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 हां. मला हिंदी मालिकांचे तुमचे अनुभव ऐकायला आवडले. कारण कसं शूट चालायचं त्यावेळेला. कारण अ, तुम्ही अ, एका मुलाखतीत ते सांगितलं पण आहे, की मुली लहान आणि मी कसं मॅनेज करायची सगळं.
हो, हो. हो, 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 हो.
तो स्ट्रगल ना ॲक्चुअली आज आम्हाला प्रत्येकाला ऐकायचंय, कारण तो क- बऱ्याचदा प्रेरणादायी ठरतो अनेकांसाठी, की आम्ही असं म्हणतो की थकलो एकच जॉब करून, आता नको, नाही घरी जाऊन असं वाटतं झोपावं, आणि त्याच वेळेला तुम्ही एक आटपलं की दुसरीकडे जायचं, दुसरं आटपलं की तिसरीकडे जायचं आणि मुलांचं सगळं हँडल करायचं.
हो, हो, हो. हं, हं. हो, हो, हो. त्यावेळेला असं झालं की किरणला लिव्हर सिरोसिस झाला.
हं.
थोडं या सगळ्या घरच्या डिस्प्यूटमध्ये त्याचं अल्कोहोल खूप वाढलं, तो अल्कोहोलिक झाला आणि त्याचं ऑलरेडी त्याला जॉन्डिस झालेले होते, त्या ह्याच्यात त्याचा इम्पॅक्ट जास्त झाला.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे ऑलरेडी त्याचं वीक लिव्हर होतं आणि मग त्याला खूप कुठल्याही क्षणी मला ॲडमिट करायला लागायचं हॉस्पिटलमध्ये.
हं. हो.
हे सात वर्ष चाललं की आज जर मी एका हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं तर चाळीस दिवसांनी दुसरीकडे, नाशिकला गेला की तिकडे ॲडमिट व्हायचा, पुण्यात गेला तर पुन्हा हॉस्पिटलला ॲडमिट हो, असं म्हणजे माझ्या मुलांच्या सगळ्या सुट्ट्या हॉस्पिटलमध्ये गेल्या आहेत.
हं. हो.
आम्ही लिटरली प्लॅन करायचो, मुली माझ्या हॉस्टेलला मी ठेवल्या मग त्यांना, की मला ते त्याचं ब्लड वॉमिटिंग वगैरे मला मुलांच्या डोळ्यासमोर ते सगळं आणू द्यायचं नव्हतं.
हं. समोर.
त्यांना संजीवन हायस्कूलमध्ये मी पाचगणीला ठेवलं होतं.
पाचगणीला, हां.
मग सुट्टीच्या वेळेला आम्ही नवरा बायको असं ठरवायचो की ॲडमिट करायला सांगितलं आहे डॉक्टरांनी आणि आता नेमकी सुट्टी आहे, मग काय करायचं?
हं, हं.
नाही मग असं हॉस्पिटल बघू की जिथे मुलांना मोठी स्पेशल रूम मिळेल, टी व्ही असेल, मुलं तिथे एन्जॉय करतील.
मोठं, हां. हं, हं. हं. हं.
हे असं साधारण तो सगळा हे प्रवास चालू होता.
हं.
त्यातच माझं काम सुरू होतं, कारण प्रत्येक वेळेला ॲडमिट केलं की कधी सेवन्टी फाय थाउजंड, कधी दीड लाख, कधी अडीच लाख, कारण ते ब्लड काउंट हे त्याचं कमी झालं की त्याला ब्लड द्यावं लागायचं, त्याला प्लाझ्मा द्यावा लागायचा, मग ते इरिटेट व्हायचं त्याला पोटामध्ये, मग त्या सील करण्यासाठी इंडोस्कोपी करायला लागायची.
हं. हं.
हे असं सगळं विचित्रच सगळं चालू होतं.
हं, हं.
मग टी व्ही हा असा मीडिया होता की काम केलं की लगेच डेजप्रमाणे पैसे मिळायचे आणि बऱ्यापैकी मिळायचे.
बरोबर. हो, हो.
मग हिंदीत चांगलं.
हिंदीत आणि चांगलं मानधन आहे.
मग माझ्या पुढे दुसरा पर्यायच नव्हता, म्हणजे काही हौस म्हणून मी थिएटर करीन, मी हे करीन, मी ते करीन, त्याला काही ऑप्शनच नव्हतं माझ्या माझ्यासमोर.
हं. हं. बरोबर.
आणि मग मधला कितीतरी काळ असा गेला की मी सकाळी साडेसहाला निघायची, कधी सुर्वे फार्म हाऊस पनवेल, हां तिथे शूट करायचं, फिल्म्स पण चालू होत्या त्या सुमारास.
हं. पनवेलचं. हो, हो. हं, हं, हं.
मग कधी एस एल स्टुडिओला लंच ब्रेकपर्यंत शूट करायचं, मग दुपारी दोन ते संध्याकाळी सात बीच हाऊस, मग संध्याकाळी सात ते जीवन सिल्क how Jeevan silk mill साकी नाक्याला, ते रात्री अडीचपर्यंत, अडीच वाजता घरी यायचं, परत सकाळी उठायचं.
हं. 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 हं.
असं मधले कितीतरी पिरियड हा असा, कारण मला गरजच होती. वाढत्या वयाच्या मुली होत्या, हॉस्टेलची एवढी मोठी फी होती त्यांची, घरचा कर्ता पुरुष कोलॅप्स व्हायचा कुठल्याही क्षणी, त्याच्याशी वॉर्निंग पण नसायची. कितीतरी वेळेला मी वीग आणि गे मेकअप गेटअपमध्ये मी घरी यायची रात्री बारा वाजता आणि तो असा त्या थारोळ्यात पडलेला असायचा.
हं.
मग ते पाणी टाकून त्याला ब ब कपडे वगैरे घालून, म्हणजे ते त्याला त्याचीही शुद्ध नसायची.
हं. हं.
गाडीमध्ये टाकून गाडी ड्राईव्ह करत के ई एमला न्यायचं, ॲडमिट करायचं. नाही, माझ्याबरोबर त्यावेळेला जुनी जुनी लोकं, माझा प्रत्येक जो एम्प्लॉई आहे घरात काम करणारा तो अक्षरशः तीस बत्तीस वीस इतके वर्ष जुनी लोकं आहेत ही.
हं. वर्ष जुनी लोकं आहेत.